ओम शांती. Satvik pakwanमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी या व्हिडिओतून दाखवते सँडविच ढोकळा. अतिशय जाळीदार बनलेला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच आहात. आणि याशिवाय हलका फुलकाही आहे आणि विशेष म्हणजे झटकीपट होतो. मुलांच्या लंच बॉक्समध्ये देऊ शकतो किंवा आपणही असं मधल्या वेळेत खाण्यासाठी, नाश्त्याला खाण्यासाठी उत्तम हा पर्याय आहे. कसा बनवलेला आहे हे व्हिडिओमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी घेतलेली आहे एक वाटी मुगाची डाळ. आपल्याला जेवढ्या व्यक्तींसाठी ढोकळा बनवायचा आहे तेवढ्या प्रमाणामध्ये ही डाळ घ्यायची. पॉलिशची डाळ आहे ती 2 ते 3 पाण्यांनी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि यामध्येच मी घातलेला आहे एक वाटी रवा. आणि आता या डाळीला आणि रव्याला ताकामध्ये भिजू घालायचं आहे. अजून थोडंसं ताक टाकून घ्यायचं, म्हणजे हे मिश्रण भिजल्यास फुलतं. आणि आता 20 मिनिटांसाठी हे झाकून ठेवूयात. हे सँडविच मुगाच्या डाळीपासून बनवलेलं असल्यामुळं ते हेल्दी देखील असणार आहे. डाळ आणि रवा भिजतो तेवढा वेळ मी एका पॉटमध्ये एक मूठ पुदिन्याची पानं आणि एक मूठ कोथिंबीर घालून घेतली. 2 ते 3 आल्याचे तुकडे, 2 मिरच्यांचे तुकडे, 1 चमचा जिरं आणि 1 टेबलस्पून डाळ घालून घेतलेला आहे. फुटाण्याचं डाळ असतं ते घालायचं. आणि यामध्ये आता आपण टाकूयात एक आईस क्यूब. आईस क्यूबमुळे या चटणीचा रंग मस्त येतो, अगदी हिरवीगार दिसते, शिवाय काळी देखील पडत नाही. आता या चटणीमध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये पुदिना हा आपल्याला थंडावा देतो. याशिवाय उन्हाळ्यामध्ये आपल्याला आंबटही खाण्याची इच्छा होते, त्यामुळं मी या पुदिन्याच्या चटणीमध्ये थोड्याशा कैरीच्या फोडी देखील घातली आणि पुन्हा एकदा ही चटणी चांगली महीन वाटून घेतलेली आहे. आणि आता ही चटणी आपण बाजूला काढून ठेवूयात आणि पाहूयात आपली डाळ चांगली भिजली का. 20 मिनिटं झालेली आहेत. पाहू शकता या रव्याने आणि डाळीने सगळं ताक पिऊन घेतलेलं आहे. आणि या ठिकाणी पहा, डाळीचे असे थोडेसेही बोटाने तुकडे झाले की मस्त डाळ भिजलेली आहे. आणि आता ती मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून रवाळ अशी वाटून घ्यायची.
एकदा का तुम्ही हे ढोकळा सँडविच मुलांना बनवून दिलं की मुलं परत परत हेच बनवण्याची मागणी करतील, यामध्ये दुमतच नाही. याशिवाय मैद्याच्या ब्रेडचे सँडविच खाण्यापेक्षा हे आपण बनवलेले हेल्दी सँडविच मुलांना दिलेले कधीही चांगले. या ठिकाणी मी बॅटर बनवून घेतलेला आहे. पाहू शकता चमच्यामध्ये देखील रवाळपणा दिसतोय त्याचा. पाणी न घालताच काढायचं, कारण आपण ताक यामध्ये खूप घातलं होतं. ताक जास्त आंबट असल्यास त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे आंबटपणा कमी होतो. हे माझं बॅटर बनवून झालेलं आहे आणि आता याला चांगलं आपण हाताने फेटायचं, पण त्याआधी त्यामध्ये घालायची हळद. हळदीमुळं या सँडविचला किती छान रंग आलेला आहे हे तुम्ही पाहत आहात व्हिडिओमध्ये. आणि चवीनुसार मीठ घालायचं, बाकी यामध्ये काहीही घालायचं नाही. आणि आता हातानेच हे बॅटर मी छानपैकी 2 मिनिटं फेटून घेते. फेटल्यामुळं सँडविचचा ढोकळा आहे तो अतिशय फ्लफी होतो. आणि हे बॅटर मला थोडंसं पातळ वाटत आहे म्हणून मी यामध्ये 2 टेबलस्पून रवा घातलेला आहे. या ठिकाणी ढोकळा लावण्यासाठी मी घेतलेला आहे एक केक टेन. एखाद्या ताटामध्ये किंवा डब्याच्या झाकणात किंवा कुकरच्या डब्यामध्ये देखील हा ढोकळा लावता येतो. या भांड्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं. ढोकळा लावण्यासाठी एका वाटीने हे बॅटर मोजून घ्यायचं आहे, पूर्ण वाटी भरून घ्यायचं. असेच नवनवीन आणि हेल्दी मेनू पाहण्यासाठी Satvik pakwann चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलवर बिना कांदा लसण सात्विक भोजन बनवल्या जातं, म्हणून अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळतील. आणि व्हिडिओला शेअर करा, चॅनलला लाईक करा. हे वाटी भरून बॅटर मी यामध्ये ओतून घेतलेलं आहे आणि पाणी उकळत ठेवलेलं आहे. पाणी उकळत आलं की आपण यामध्ये इनो घालून घ्यायचा. म्हणजे इनो घातल्यास जास्त वेळ हे बॅटर ठेवून द्यायचं नाही आणि जास्त फेटायचं देखील नाही. ही महत्त्वाची टिप्स आहे. अगदी हलक्या हाताने फेटायचं, 10-12 सेकंद.
बॅटरची कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने असायला हवी, व्हिडिओमध्ये पाहू शकता.
आणि जो केक टेन तेल लावून ठेवलेला आहे त्यामध्ये आता हे ओतून घ्यायचं आणि 5 ते 6 मिनिटांसाठी स्टीम करून घ्यायचं. पाहू शकता अगदी खूपच पातळ थर आहे.
आणि आता हे स्टीम होतं तेवढा वेळ अजून त्याच वाटीने आपल्याला एक वाटी बॅटर बनवायचं आहे. त्याच पद्धतीनं पहिल्यांदा जसं केलं त्याच पद्धतीनं 5 ते 6 मिनिटं झालेली आहेत. हा ढोकळा देखील छानपैकी स्टीम झालेला आहे. ही टूथपिक चिकटत नाही, चाकू घालून बघा चिकटला नाही की ढोकळा छान बनलेला आहे. आणि आता आपल्याला या ढोकळ्याला लावून घ्यायची आहे केलेली पुदिन्याची चटणी. आणि हा पुदिन्याच्या चटणीचा थर आहे तो थोडासा जाड घ्यायचा, हाताला वाफ लागते म्हणून मी गॅस थोडासा स्लो केला आणि हा केक टिन खाली घेऊन त्याला चटणी स्प्रेड करून घेते. पहा अशा पद्धतीनं अगदी जाड थर असला पाहिजे. आणि आता हा केक टिन पुन्हा 1 मिनिटासाठी आपण कढईमध्ये स्टीम करून घेऊयात. म्हणजे ही चटणी काय होईल, कोरडी होईल, शिजल्या जाईल. आणि 1 मिनिटांनी ही चटणी कोरडी झाली की आपल्याला जे बनवून ठेवलेलं एका वाटीचं अजून बॅटर आहे त्यामध्ये इनो टाकून घेऊन लगेच ते आपल्याला या चटणीच्या वरून घालायचं आहे. व्हिडिओमध्ये पाहू शकता कोरडी झालेली आहे आणि आपण केलेलं बॅटर त्यावर ओतूयात. यातही आपण पाव चमचाच इनो घातलेला आहे. माझ्याकडे एक खास मसाला आहे, तो मी थोडासा या ढोकळ्यावर घालून घेते. आणि आता आपल्याला हा ढोकळा 8 ते 10 मिनिटं स्टीम करून घ्यायचा आहे, कारण डबल लेअर आहेत. खालचा ढोकळा झालेला आहे पण वर मागून घातलेलं बॅटर आहे त्याला वेळ लागेल, म्हणून 8 ते 10 मिनिट स्टीम होऊ द्यायचं. या ठिकाणी 8 ते 10 मिनिटांनी हा ढोकळा स्टीम झालेला आहे, पाहू शकता काहीही चिकटत नाहीये. मी खाली काढून घेते, चांगला थंड होऊ द्यायचा आणि मग तो डिमोल्ड करायचा. मी या ठिकाणी ढोकळ्याचं बॅटर आहे ते मोजून घेतलं यासाठी की सँडविच ढोकळा आहे, मध्ये स्टफिंग आहे आणि दोन्ही बाजूला तेवढंच थिकनेस या ढोकळ्याचा दिसायला हवा. दोन्ही लेअर पातळ असाव्यात म्हणून कमी बॅटर घालायचं. आणि पाहू शकता किती सहज डिमोल्ड झालेला आहे, फक्त त्याला चांगलं थंड होऊ द्यायचं. वाव, तुम्ही देखील पाहू शकता किती मस्त जाळी आलेली आहे आणि त्याचं टेक्स्चरही किती छान आहे आणि चवीला एकदम झक्कास. असाच हलका फुलका ढोकळा सँडविच तुम्ही खा, मुलांच्या लंच बॉक्समध्ये द्या आणि व्हिडिओला जाता जाता एक लाईकचा थंब देण्यास विसरू नका. मस्त खा, स्वस्थ रहा, Satvik pakwann पाहत रहा. पुन्हा भेटू.